नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो होतो आता बघा हिंगणीवरून राजेवाडीला. तर आता राजेवाडीच्या बाँड्रीवर आम्ही आलेलो आहे. तर राजेवाडीतून दिघंचीला जाणारा हा रस्ता आहे. तर या रस्त्याबद्दल तुम्हाला आता मी थोडी माहिती देणार आहे. त्याचं कारण म्हणजे असं की इथं राजेवाडी तलाव आहे जवळच, म्हणजे राजेवाडी तलावाच्या जवळच कडेलाच उभा आहे मी आणि त्याच्या बाजूनच हा डांबरी रस्ता गेलेला आहे राजेवाडीतनं दिघंचीला. तर इकडं पाठीमागं वाहनं किती उभं आहेत बघा तुम्ही. ही दुधाचा टँकर आहे, मातीचं डंपरसुद्धा पाठीमागं उभं आहेत. तर ह्याचं कारण काय आहे मित्रांनो, की आता ही रस्ता बघितल्यावर तुम्हाला असं वाटत असेल की ही एखाद्या रानात जाणारा रस्ता असेल, म्हणजे कच्चा रस्ता असेल, पण तसं नाही मित्रांनो. हा रस्ता डांबरी रस्ता आहे, पण आता चालवला नजरेला आपल्या असं वाटतंय की ही कच्चा रस्ता आहे. बघून आपल्याला असं वाटतंय की ही रानात जाणारा कच्चा रस्ता आहे, पण हा डांबरी आहे. आणि ह्या डांबरी रस्त्याची ही अवस्था झाली आहे की इथून मोठी वाहनंसुद्धा जाण्या झालेत.
ती नीट ठेवला तिकडनं.
कारण राजेवाडी धरणातून जी मोठ्या प्रमाणात माती उपसा चालू आहे ती डंपरनं चालू आहे आणि डंपरमधून ही पडणारा जी गाळ आहे ती डंपर चालू असताना सगळा गाळ डंपरमधून हा डांबरी रस्त्यावर पडला जातो या.
आता व्हिडिओ काढायचा आहे का? जिथं जाईल तिथं
आणि एकदम चिकट गाळ आहे मित्रांनो, मऊसूद गाळ आहे.
असं वाटलं व्हिडिओ काढायचा.
आणि त्याच्यामुळं जर त्यातल्या त्यात जर पाऊस झाला, पाऊस झाल्यानंतर ह्या रस्त्यांवरनं गाड्या चालत नाहीत मित्रांनो, कारण चिखलच एवढा चिकट आहे ती की लगेच गाडी याच्यावर घसरती किंवा गाडीची जी चाकं आहेत ती जाम होत आहेत, गाडी पुढं जायची बंद होती या.
ही गाडी सर.
आणि अनेक लोक ह्याच्यावरून घसरून पडतात. तर हे बघा, अशी गाडीवरून उतरून लोक चालत जातात रस्त्यानं, पर्याय नसतो या. फोर व्हीलर कशा तर जाते त्या, पण आता चालूची कंडिशन असं आहे की इथून फोर व्हीलरसुद्धा जाऊ शकत नव्हती. तर त्याच्यासाठी मोर्चा फळीचा ट्रॅक्टर लावलेला आणि ट्रॅक्टरनं ही जी रस्ता आहे ते ह्या रस्त्यावरचा चिखल साईडला आपण केलेला आहे. तर हे काही बघू शकताय, ट्रॅक्टरच्या मोर्चा फळीनं ही पडलेली जी माती होती रस्त्यावर, ती रस्त्यावर जी माती अशी इकडे एका साईडला दाबत नेलेली आहे. म्हणजे मध्ये जी जास्ती प्रमाणात माती पडली होती ती रस्त्यावर थोडीशी कडेला काढलेली आहे, म्हणजे रस्त्याच्या मधून थोडी वाहनं जाऊ शकतील बऱ्यापैकी. तर आता मागणं गाड्या थोड्या थोड्या पुढं सरकायला लागल्या, ते थांबलेल्या जी गाड्या होत्या ती. तर आम्ही सुद्धा आता मोटरसायकलवर पुढं जात आहे, बघू कशी कशी गाडी चालते ती. ट्रॅक्टरनं रस्ता थोडासा साफ केलेला आहे आता, तरी बी गाडी ह्याच्यातून व्यवस्थितच चालवायला लागते या, कारण आता मी चालू गाडीवर आहे, समजते गाडी अजूनसुद्धा घसरती आहे ह्याच्यावरनं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की गाडीचं स्पीड किती आहे, अत्यंत कमी स्पीड आहे गाडीला. गाडी जास्ती स्पीडमध्ये घेऊच शकत नाही, एवढ्या माणूस चालल्यासारखी गाडी चालवायला लागते या, तरीसुद्धा गाडी घसरती या.
तर हे आता हे काही साईडला मोर्चा फळीच्या ट्रॅक्टरनं साईडला रस्त्यावरचा चिखल दाबलेला आहे अशा पद्धतीनं. किती चिखल सांडला आहे बघू शकता तुम्ही. मोठंच्या मोठं मातीचं डेमसं पडलेलं आहे रस्त्यावरनी. आणि रात्री पाऊस झाला आहे मित्रांनो. ही हो ही चिखल बघा. रात्रीच्या पावसामुळं काय झालंय, जास्ती प्रमाणात गाळ ओला झाला आणि जेवढा गाळ ओला होईल तेवढं घसरण्याचं प्रमाण जास्त आहे रस्त्यावर. तर आता आपण पुलापासून थोडंसं पुढं आलो आहे, आता इकडं कमी झालं बघा. तर हे बघा आता बघू शकताय तुम्ही ही रस्ता कसा आहे, डांबरी रस्ता आहे पूर्णपणे. आता समजलं असेल तुम्हाला.